मी सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, ज्यांना पाठीमागच्या वेळेस सन्माननीय भाऊंनी मदत केली होती, परंतु त्याची जाणीव न न ठेवता त्यांनी तालुक्यात कुठलाही विकास केला नाही, एकही काम केलेलं नसल्यामुळं लोकांनी त्यांचा दारुण पराभव केला.
विजयाचं श्रेय कुणाला द्याल?
हा विजयाचं श्रेय सगळं सगळं तालुक्यातल्या जनतेला, सन्माननीय जयवंतराव जगतापांना आणि सर्व माझ्या टीमला.
विजयाचं श्रेय नक्कीच. भाऊ, आपण पाहताय की जिकडे आपण असेल तिकडे आमदार घडलेला आहे.
हा
यावेळेस आपण आबांना पाठिंबा दिला का? काय आपली पहिली प्रतिक्रिया?
त्याच त्याच त्याचबरोबर विजयसिंह मोहिते पाटील, मोहिते मोहिते पाटील सर्व बंधू त्यांनी फार प्रयत्न केले माझ्या निवडीसाठी आणि म्हणून सगळे सगळं घडलेलं आहे.
आपली काय प्रतिक्रिया असणार?
मागच्या वेळेस मी संजय मामाला पाठिंबा दिला होता काही आमच्यातल्या मतभेदामुळे, पण त्यांच्याकडून तालुक्याचा म्हणावा असा विकास झाला नाही, भ्रमनिरास झाला. तालुक्यातल्या कुठल्या जनतेला न्याय किंवा कुठलीच कामं झाली नाही आणि ते तालुक्यात कधी आलेही नाही. त्यावेळेस विजयदादांनी, पवार साहेबांनी, जयंत पाटलांनी मला बोलून सांगितलं की ह्यावेळेस तुम्ही आबाच्या पाठीशी उभा राहा. आणि पूर्वीची आमची त्यांची नाळ आहे काँग्रेसपासून, राष्ट्रवादी असो किंवा कैलासवासी नामदेवराव जगतापापासून, मग त्यांच्या शब्दाचा आदर ठेवून आबाची माझी पहिली राजकीय जुनी दोस्ती ही आहे. गोविंद बापू पाटलांनी मला राजकारणामध्ये खूप मोठं सहकार्य केलं आहे आणि त्याच्यामुळे मी आबांच्या पाठीशी ह्यावेळेस उभा राहिलो. आणि जसं आबांनी सांगितलं तसं आम्हाला कुठल्याही गोष्टीचा असा गर्व अहंकार नाहीये. शेवट आबाला निवडून दिले ते जनतेनेच दिले, संजय शिंदेला पाडले ते जनतेनेच पाडलेले. माझा विरोध व्यक्तीशी नसतो, त्याच्या प्रवृत्तीशी असतो. मी गुणाचा सन्मान करतो, अवगुणाच्या बरोबर मी राहत नाही आणि त्याचंच हे चित्र असल्यामुळं मलाही भविष्यात असं वाटतं की आता आबाने सुद्धा सर्व लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण कराव्यात. आता सरकार उद्या पुण्याचं स्थापन होतंय, काय होतंय, पण तरी सुद्धा जनसंपर्क, लोकांच्या सुखादुःखामध्ये आम्ही दोघंही सहभागी होणार आहोत आणि जनतेची निराशा होऊन देणार नाही ह्याची निश्चित काळजी घेणार आहोत.